फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता आपण चालू केली आहे आपल्या दिवसाची सुरुवात. तर उठले मी सकाळी, त्याच्यानंतर बरीचशी कामं होती, म्हणजे एडिटिंग वगैरे माझं पेंडिंग होतं, ते सुद्धा केलं. काल मठात गेलो होतो, तिथे जरा गर्दी खूप जास्त होती, त्यामुळे शूट करायला काही जमलं नाही मला. सो आता मी करते आहे ब्रेकफास्ट. इथे चहा घेतलेला आहे आणि इथे मी माझ्यासाठी चपातीसुद्धा बनवली आहे बघा. सो स्टे ट्यून, आज दिवसभर जे काय असणार आहे ब्लॉगमध्ये ते तुम्ही बघणारच आहात. सो चला.
तर गाईज, आपण आज बनवणार आहेत इन्स्टंट चिकन रेसिपी, म्हणजे रेडीमेड मसाल्याने. तर ॲक्च्युली काय झालं, सुहानाचा इन्स्टंट चिकन मसाला मी डीमार्टमधनं आणला होता. तर चिकनच्या ऐवजी मटन मसाला आला तर काही प्रॉब्लेम नाही, आपण तसंच चिकनमध्ये सुद्धा यूज करू शकतो, काही प्रॉब्लेम नसतो त्याला. तर मी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे इकडे आणि 2 बटाटे घेतले आहेत. त्याच्यानंतर कांदे घेतले 4 मी आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे चिकन मसाला जो मी डीमार्टमधनं आणला होता. हा रेडीमेड चिकन मसाला आहे. फर्स्ट टाईम ट्राय करून बघणार आहे मी टेस्ट कशी लागते ती. आणि ही आलं लसूणची सुहानाची पेस्ट जी मी यूज करते मदर्सची. तर चला आपण स्टार्ट करूया रेसिपीसाठी. तर ही गार्लिक पेस्ट अशी आहे की डीमार्टमध्ये मला 1+1 मिळाली होती, खूप छान आहे आणि रेडी टू यूज आहे. तर चला स्टार्ट करूया आपण. तर सगळ्यात आधी आपण आपल्या जे भाज्या घेतलेल्या आहेत म्हणजे कांदा, बटाटा हे सगळं व्यवस्थित चॉप करून घेणार आहे मी आधी. त्याच्यानंतर मी फोडणीची तयारी करणार आहे. एकीकडे भातसुद्धा ठेवला होता मी आणि विपुल गेला होता काही कामानिमित्त बाहेर, तर तोपर्यंत मी विचार केला तर रेसिपी व्लॉग बनवूनच टाकते आज, म्हणून तुमच्यासमोर घेऊन आली हा इन्स्टंट चिकन मसाला रेसिपी. तर चला बघा, स्टे ट्यून आणि let's see. तर इथे मी सुरू केलं कांदा कापण्यासाठी. तर सगळ्यात आधी कांदा चॉपिंग, मला चॉपिंग पॅडवर काही जमत नाही, शक्यतो हाताने जेवढं फास्ट काम होते ते चांगलं. तर मी चॉपिंग पॅडवरती खूप वेळ जातो आणि मला जमतच नाही त्याच्यावरती, तर मी हँड चॉपिंगच प्रिफर करते कधी पण. तर इथे 2 कांदे कापून घेते आहे मी आणि 2 टमॅटो आणि फोडणीची तयारी करूया. तर सगळ्यात आधी आपण कुकर ठेवायचा आहे गॅसवरती. तर फायनली आपला कांदा आणि टमॅटो कापून झालं होतं व्यवस्थित. कांदा टमॅटो असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला आता आपण स्टार्ट करूया रेसिपीसाठी. बघा इथे मी 2 कांदे 2 टमॅटो घेतलेले आहेत. तर आणि ते अर्धा किलो चिकन, त्याच्यामध्ये 2 बटाटे टाकले आहेत. तर आता मी ठेवला होता कुकर गरम करण्यासाठी. तर कुकर तर आपलं व्यवस्थित गरम झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आपल्याला जेवढं क्वांटिटी चिकन आहे आता आपण तेवढ्या क्वांटिटीचं तेल घ्यायचं आहे, जास्त नाही, खूप कमी. म्हणजे बघायला गेलं ना, मी अंदाजेच तेल कधी पण यूज करते, कारण आता कायम आपण जेवण बनवतो तर आपल्याला म्हणजे हे तर हे झालेलंच आहे, म्हणजे केवढं तेलचं प्रमाण लागतं. तर त्याचप्रमाणे इथे तेल गरम झालेलं होतं, त्याच्यामध्ये आपण चॉप केलेले ऑनियन टाकणार आहोत. सगळ्यात आधी आपण कांदा टाकूया ह्याच्यामध्ये आणि कांदा असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे थोडासा लालसर होण्यासाठी. आणि मग त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत नंतर आलं लसूणची पेस्ट टाकूया आता. तर कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कुकर जास्त गरम झाला होता, त्याच्यामुळे तेल असं खणखणीत गरम झालं होतं. त्याच्यानंतर कांदा परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण 3 चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहोत. तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता, माझ्याकडे संपली होती त्याच्यामुळे मी इन्स्टंटवालीच यूज करते आहे. तर इथे मी आलं लसूणची पेस्ट ॲड केली आणि कांदा आणि आलं लसूणची पेस्ट हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे सगळ्यात आधी. आणि त्याच्यानंतर कांदा शिजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया टमाटो, जे बारीक आपण कट केले होते ते. तर कांदा, टमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं कच्चं शिजवायचं आहे. आणि फायनली ते शिजलं. मग त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचे आहेत आपले जे काही घरगुती मसाले आहेत ते, आणि जे इन्स्टंट चिकन मसाल्याचं पॅकेट आपण आणलं होतं ते मिक्स करायचं आहे. इकडे बघा, हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर कांदा टमॅटो आपला परतून झाला होता, आलं लसूणची पेस्ट. आता 1 चमचा हळद टाकायची आहे आपल्याला, 1 चमचा हळद. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत थोडासा लाल तिखट, आपला जो घरगुती गरम मसाला आहे तो ॲड करायचा आहे ह्याच्यामध्ये थोडासा. मग त्याच्यानंतर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर किती छान असं सुगंध सुटला होता अजून. हे बघा, हा असं काही मसाला आपला दिसेल. हे वाटूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा असं जसं मी बनवते आहे तसंसुद्धा बनवू शकता. आता आपण इन्स्टंट चिकन बनवतो आहे, ह्याला वाटण वगैरे लावायची सहसा गरज नसते, खूप चांगली टेस्ट येते. ठीक आहे, तर आपण हे सगळे मसाले आता ॲड केलेले आहेत ह्याच्यामध्ये. तर आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आपला चिकन मसाला, जो आपण डीमार्टमधनं आणला होता तो अगदी थोडासाच टाकायचा आहे, कारण आपल्याला माहिती नाही, अंदाज नाही आहे या मसाल्याचा मला अजून, कारण नवीनच आणला आहे मी, तर मला कळेलच टेस्टवरनं नंतर. मग त्याप्रमाणे मी पुढच्या वेळेला जर बनवलं तर आपल्याला अंदाज राहतो, बाबा एवढ्या एवढ्या मसाला टाकला. त्याच्यानंतर आपण चिकन आणि आपले बटाटे आहेत ते व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये.
कुकर गाईज थोडासा छोटा पडला. माय फेवरेट बोनलेस पीस पण आला होता त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर इकडे बघा चिकन टाकलं आहे मी. चिकन टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ आपल्याला जेवढी चिकनची क्वांटिटी असेल त्या अंदाजाने ॲड करायचं. मला आता सवय झाली आहे त्याच्यामुळे अंदाज मला प्रॉपरली बसलेला आहे. आणि आपल्याला बोलतात ना की आपल्याला प्रत्येक मसाले किंवा मीठ म्हणावं किंवा काहीही स्वयंपाकाचं काम असो आपल्या बायकांचं, एकदा आपल्याला सगळं काही यायला जमलं तर आपल्याला अंदाजसुद्धा कळून जातो की किती मीठ टाकायचं आहे, किती हळद टाकायची आहे, किती मसाला टाकायचा आहे. तर मग मीठ इथे टाकून झालं होतं माझं. आता जो आपण इन्स्टंट मसाला आणला आहे तो आपण काय करायचा आहे ते मी सांगते तुम्हाला आता. तर एका वाटीमध्ये आपण पाणी घ्यायचं आहे किंवा थोडंसं दूध घेतलं अगदी तरी चालेल. तर आपण सगळ्यात आधी काय करूया, हे जे पॅकेट आहे हे आता आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. तर बघा इथे मी मसाला ओपन केला आहे. तर मसाला ओपन केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे एक छोटीशी वाटी घेऊया. तर मसाला जेव्हा मी ओपन केला ना तर असं वाटत होतं की कांदा लसूण मसाला आहे की काय आतमध्ये, कारण तसाच दिसत होता तो. तर बघा वाटीमध्ये मी अगदी थोडासा मसाला घेतला आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटी चिकन असेल आणि तुम्हाला जास्त स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीसुद्धा मसाला घेऊ शकता. मी इथे हा थोडासाच मसाला घेतला आहे. तुम्हाला माहितीच आहे की विपुलला जास्त तिखट अजिबात, इव्हन मला पण ॲसिडिटी आहे तर मला पण जास्त तिखट जमत नाही. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं ॲड केलं दूध आणि व्यवस्थित हाताने असं मिक्स करून घेतलं. आणि आता हे जे मिश्रण आहे ते आपण आपल्या चिकनमध्ये मिक्स करूया. चिकनमध्ये मिक्स केलं आणि व्यवस्थित असं चिकन वर खाली आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 5 मिनटावरती आपण ह्याला वाफेवरती ठेवायचं आहे. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे ह्याच्यामध्ये आणि 5 मिनटानंतर आपल्याला कुकरची शिट्टी लावायची आहे. 4 शिट्ट्या घेतल्या तरी खूप, मग आपलं चिकन रेडी होऊन जाईल. तर थोडासा मी चिकन मसाला ॲड करणार आहे वरून ह्याच्यामध्ये. आपला जो नेहमीचा एव्हरेस्टचा मसाला असतो तो आपण एक अगदी थोडासा टाकला आहे मी, कारण मी खूप घाबरते, कारण तिखट नाही बनलं पाहिजे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 ते 6 मिनटासाठी आपण ह्याला वाफेवरती ठेवूया, जेणेकरून ह्याच्यामध्ये थोडंसं तेल सुटेल. तर 5 मिनटानंतर भेटूया, तोपर्यंत कंटिन्यू राहा.
चिकन ठेवलं आहे आता वाफेवरती. त्याच्यानंतर जे काय आपण पसारा केलेला आहे तो आवरून घेऊया. तोपर्यंत तुमचं सुद्धा काही काम असेल तर करून घ्या. भेटूया आफ्टर 5 मिनिट. तर 5 मिनटं झालेली आहेत. सो आता आपण बघूया. तर बघा हा असा लुक आहे चिकनचा. ठीक आहे. तर सगळ्यात आधी आपण पुन्हा एकदा ह्याला मी मस्तपैकी मिक्स करून घेतलं. ठीक आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया थोडंसं पाणी.
त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि हे असं व्यवस्थित टॉस करून घ्यायचं. कुकर खूप लहान आहे, तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही, मला वाटलं क्वांटिटी कमी आहे त्याच्यामुळे मी छोटा कुकर घेतला होता. तर इकडे असं आपलं असं फायनली, आणि थोडीशी कोरिएंडर टाकू शकतो आपण ह्याच्यावरती. ती घेतली ती आपण ह्याच्यावरती गार्निश करूया. बघा, व्यवस्थित अशी गार्निश करून घ्यायची आहे. तर फायनली आपली चिकनची रेसिपी रेडी झालेली आहे. फायनली वेळ होती किचन आवरण्याची, तर चला आपण आता किचन आवरून घेऊया.
तर फायनली आपली रेसिपी झालेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.